आर्या अबॅकस आणि वैदिक मॅथ्स असोसिएशनच्या वतीने तासगाव येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय परीक्षेमध्ये नवीन वसाहतमधील श्रावणी संतोष शिंगे हिने चौथा क्रमांक आणि शुभम संतोष शिंगे याने पाचवा क्रमांक मिळवून दोघांनी यश संपादन केले. त्याबद्दल सूरज मामा पवार फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करून पेढा भरवून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आले. अबॅकस परीक्षेला एकूण सांगली जिल्ह्यातून सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यापैकी श्रावणी संतोष शिंगे हिने चौथा क्रमांक व शुभम संतोष शिंगे याने पाचवा क्रमांक मिळवून दोघांनी यश संपादन केले. त्याबद्दल दोघांचा सत्कार नवीन वसाहतमधील सूरज मामा पवार फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलाय. तसेच यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पेढा भरून आनंदोत्सव साजरा करत भावी वाटचालीस सूरज मामा पवार यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच शिक्षक निशा आवळे, सागर आवळे तसेच आर्या अबॅकस वैदिक मॅथ्स असोसिएशनचे संस्थेचे संस्थापक विवेक सकपाळ, उपाध्यक्ष योगेश शिनगारे, सेक्रेटरी अमित पोळ यांचं मार्गदर्शन लाभलंय. सत्काराप्रसंगी गीताताई पवार, अविनाश कांबळे, पालक संतोष शिंगे, प्रवीण रणखांबे, किशोर सूर्यवंशी, आकाश गट्टे, सूरज कांबळे, नितीन साबळे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जुलै रोजी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी आर्य अबॅकस राज्य जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. त्या स्पर्धेत आमच्या प्रभागाचे गट्टे कुटुंबीय व शिंगे कुटुंबाने आले एकदम हालाखीच्या जीवनातून आपल्या मुलांना एक चांगलं शिक्षण मिळावे याकरिता त्या स्पर्धेत उतरलेले. त्या स्पर्धेत त्यांचा द्वितीय क्रमांक आला असून असेच मुलांनी गुणसंपद गुणसंपादन करावे आणि त्यांच्या भावी आयुष्य शिक्षणास मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
आर्या अबॅकस वैदिक मॅथ्स असोसिएशनतर्फे काल दिनांक सात रोजी तासगाव येथे जिल्हास्तरीय जे अबॅकस स्पर्धा घेतली गेली, त्या अबॅकस स्पर्धेमध्ये एकूण जिल्ह्यातून सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी आमच्या नवीन वसाहत भागातील अ, अमित गट्टे कुटुंबीय व संतोष शिंगे कुटुंबीय यांच्या विद्या मुलांनी या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये अत्यंत भोगस असं यश संपादन केलं व आमच्या भागाचं नाव उंचावलं. त्याबद्दल आम्ही आमच्या भागातील सूरजमामा युथ फाउंडेशनच्या वतीनं व सौ गीताताई पवार यांच्या वतीनं या विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी केलं. त्याचबरोबर ह्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांच्या पालकांनी जे कष्ट घेतलं त्या कष्टालाही आम्ही आमच्या युथ फाउंडेशनच्या वतीनं सलाम करतो आणि असाच आमच्या भागातील इतर पालकांनीही ह्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा आदर्श घेऊन आपल्याही पाल्यांना योग्य ते मार्गदर्शन करून चांगला अभ्यासक्रम शिकवावा व मोठं घवघवीत यश असं संपादन करून आपल्याचबरोबर आपल्या भागाचंही नाव उंचावावं अशा आम्ही शुभेच्छा दिल्या व या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून त्यांचं गोडधोड भरवून त्यांना आम्ही आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.